कामगार नेते अॅडव्होकेट किशोरभाऊ खिलारे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा. नगरसेवक नागेश यादव यांच्या मार्गदर्शनाखाली बहुजन रयत परिषदेचा स्तुत्य उपक्रम. वाढदिवस म्हटला की जल्लोष, सजावट आणि पार्टीचा विचार केला जातो. मात्र समाजसेवक किशोरभाऊ खिलारे यांनी सालाबादप्रमाणे याही वर्षी समाजासाठी नवा आरंभ मानून विविध उपक्रमांचं आयोजन केले. बहुजन रयत परिषदेचे शहराध्यक्ष, कामगारांचे लढवय्ये नेते ॲडव्होकेट किशोरभाऊ खिलारे यांचा वाढदिवस नगरसेवक नागेश यादव यांच्या मार्गदर्शनाखाली विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. या निमित्तानं सालाबादप्रमाणे याही वर्षी गरजूंना अन्नदान, शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य तसेच नवजीवन अपंग शाळा इथं पंगत आयोजन करण्यात आले. या सर्व उपक्रमांमध्ये नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. ॲडव्होकेट किशोरभाऊ खिलारे यांनी या उपक्रमाचं कौतुक करत पुढील काळातही सामाजिक बांधिलकी जपत असे उपक्रम राबवले जातील असं आश्वासन दिलं. कार्यक्रमाचं आयोजन नेटके आणि अनुशासित पद्धतीनं पार पडले. यावेळी अनेक मान्यवर, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी प्रमुख उपस्थिती भाऊसाहेब कांबळे, रामभाऊ वाघमारे, पिंटू गवळी, महावीर कांबळे, विनोद वाघमारे, लोकेश यादव, प्रसाद यादव, अमर यादव, चंद्रकांत लोखंडे, किरण अवघडे, संदेश कांबळे, दीपक नाईक नवरे, नाथा यादव, विशाल वाघमारे, विनोद यादव, लखन खिलारे, कालिदास खिलारे, गणेश वाघमारे, शक्ती रणदिवे, रितेश यादव, सूरज यादव, अविनाश रणदिवे, योगेश कांबळे, अनिकेत यादव, अनिल यादव, रोहन रणदिवे, विकास वाघमारे, सूरज यादव सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.